नमस्कार, एबी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज माझ्यासोबत एबी मराठीचे संपादक गणेश गायकवाड आहेत आणि एकूणच लोकसभेचा एक्झिट पोल जो आहे तो काल आला, ओपिनियन पोल काल आले, वेगवेगळ्या संस्थांनी ओपिनियन पोल दिलेले आहेत. पण एबी मराठीनं ज्या मतदारसंघामध्ये ही निवडणूक लोकसभेची कव्हर केलेली होती, ग्राउंडला काम केलेलं होतं आणि एबी मराठीचा एक्झिट पोल पश्चिम महाराष्ट्राचा जो आहे तो आज आम्ही देतो आहे. पश्चिम महाराष्ट्रातील दहा मतदारसंघ, तिथं नेमकं काय होऊ शकतं, तिथली नेमकी गणितं काय आहेत आणि विजयी कोण होऊ शकतं, पराभूत कोण होऊ शकतं, या अनुषंगाने या दहा जागाचा विचार करणार आहे. यामध्येही पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या चर्चेच्या जागा होत्या त्यातली माढा असेल, सोलापूर असेल, सांगलीचा फॅक्टर काय असू शकतो, बारामतीची लढत त्या ठिकाणी कशी आहे, पुण्याची लढत कशी आहे, या अनुषंगाने बोलणार आहे.
बरोबर. बरोबर
पहिली त्या ठिकाणी पुण्याला तुम्ही जाऊन ग्राउंड कव्हर केलेलं होतं, पुण्याची निवडणूक केली होती, काय नेमकी ग्राउंडची परिस्थिती होती आणि आत्ता एबी मराठीचा जो अधिकृत ओपिनियन पोल आहे तो पुण्याचा काय असणार आहे?
पुण्यावरून सुरुवात करूया आपण. बरोबर. बरोबर आहे. अ, आपण अ, पश्चिम महाराष्ट्रातली एबी मराठीवर जी काही निवडणूक आहे ते प्रामुख्यानं पश्चिम महाराष्ट्रातले जे काही मतदारसंघ आहेत त्यावरती कॉन्सन्ट्रेशन आपण एबी मराठीच्या माध्यमातून केलं होतं. आणि पश्चिम महाराष्ट्रात जो काय एबी मराठीचा एक्झिट पोल आहे, काल जे एक्झिट पोल आले ते वेगवेगळ्या वृत्त समूहाचे होते किंवा वेगवेगळ्या संस्थांचे होते. मात्र आज जो एबी मराठीवरती आपण एक्झिट पोल बघणार आहोत तो एबी मराठीचा अधिकृत असा एक्झिट पोल आहे. आणि आपण पुण्यापासूनच सुरुवात करूया. पुण्याचा जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर उमेदवार होते आणि भाजपकडून मुरलीधर मोहोळ मैदानामध्ये होते. वंचित बहुजन आघाडीनं त्या ठिकाणी वसंत मोरे अ, यांना मैदानात उतरवलं होतं आणि ही जी काही निवडणूक आहे ती राज्याचं लक्ष लागलं अशा पद्धतीची निवडणूक होती. तिन्ही जे उमेदवार होते, मुरलीधर मोहोळ असतील, रवींद्र धंगेकर असतील किंवा वसंत मोरे, हे तगडे उमेदवार होते. कारण त्या तिघांचा जो काही जनसंपर्क आहे किंवा त्यांना सोशल मीडियावरती फॉलो करणारा जो वर्ग आहे तो खूप मोठ्या प्रमाणावरती होता आणि महानगरपालिकेमध्ये काम करण्याचा त्यांना अनुभव होता. तर ही जी काय फाईट आहे ती अ, जोरात झाली होती. मात्र आमचा एबी मराठीचा जो काही एक्झिट पोल आहे, आम्ही त्या ठिकाणी काही ग्राउंड रिपोर्ट केलेले आहेत, लोकांशी बोललो आहे, अ, तिथल्या काही पत्रकारांशी सुद्धा बोललो आहे, राजकीय विश्लेषकांशी बोललो आहे. असा असता पुण्याचा जो काही ग्राउंड रिपोर्ट येतोय त्यामध्ये मला तर सध्या अ, ही जी काही जागा आहे ती भाजपचे मुरलीधर मोहोळ हे या ठिकाणाहून विजयी होतील अशा पद्धतीचं चित्र दिसते आणि रवींद्र धंगेकर जे तिथले कसब्याचे आमदार आहेत ते पराभूत होतील. मात्र हा जो काय पराभव आहे तो थोडक्या मताचा असणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे वसंत मोरे यांनी जी प्रामुख्यानं मतं घेतलेली आहेत ती रवींद्र धंगेकर यांची मतं घेतलेली आहेत, त्यामुळे त्याचा जो फटका आहे तो रवींद्र धंगेकर यांना बसू शकतो. आणि त्या ठिकाणी पुण्यामध्ये मेट्रोचा जो काय प्रचार केला आणि जे काय भाजपचा जो काही पारंपरिक वोटर अ, पुण्यामध्ये आहे त्यांनी यावेळेस भाजपला चांगल्या पद्धतीनं मतदान केलेलं आहे, त्यामुळं मुरलीधर मोहोळ हे त्या ठिकाणाहून विजयी होतील अशा पद्धतीचं चित्र मला सध्या पुण्याचं दिसतंय. पश्चिम महाराष्ट्रातली पहिली जागा जी आहे पुण्याची ती एबी मराठीच्या एक्झिट पोलनुसार भाजपकडे जाते अशा पद्धतीचं चित्र सर आपलं आहे.
दुसरी जी जागा आहे गणेश, ती होती शिरूरची.
बरोबर.
शिरूरच्या जाग्यावरून सुद्धा खूप चर्चा झाली.
बरोबर.
शिरूरला अमोल कोल्हे, अजितदादा आणि शरद पवारांचा गट वेगळा झाला, मग तिथं अमोल कोल्हे कुठं जाणार, अमोल कोल्हे पवारांच्या बरोबर राहिले.
बरोबर. बरोबर.
मग उशिरापर्यंत अजितदादा गटाचा उमेदवार ठरला नाही, आढळराव पाटलांना अजितदादांच्या गटामध्ये घेण्यात आलं आणि उमेदवारी देण्यात आली.
बरोबर. बरोबर.
निवडणूक चुरशीची झाली. सुरुवातीला अजित पवारांनी त्या ठिकाणी रान पेटवलेलं होतं, आढळराव पाटलांचा पारंपरिक वोटर होता, भाजपाची ताकद त्या ठिकाणी होती. शिव अमोल कोल्हेंच्या बरोबर त्या ठिकाणी मतदारसंघात वेळ ते देणार का, अभिनयाचं क्षेत्र या अनुषंगाने त्या ठिकाणी टीका झाली होती.
हम्म. बरोबर.
मात्र शरद पवारांनी शिरूरचा जो बालेकिल्ला आहे तो राखण्यासाठी वेगवेगळे डाव त्या ठिकाणी टाकले. अमोल कोल्हेंनी त्या ठिकाणी जो गावागावांच्या पर्यंत जो आहे ती निवडणूक त्या ठिकाणी पोहोचवली आणि नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी या मुद्द्यावरून ती निवडणूक शिरूरच्या मैदानावरती आणली.
बरोबर. हम्म. हम्म.
जो बैलगाड्याचा जो प्रश्न होता त्यासाठी आपण केलेला पाठपुरावा आणि मी एक वेळ अभिनय सोडेल आणि त्या ठिकाणी मी पूर्ण वेळ काम देईल अशा पद्धतीचा प्रचार त्या ठिकाणी झाला.
हम्म.
दोन्ही बाजूनी फाईट झालेली होती.
बरोबर.
मात्र जो एबी मराठीच्या तिथल्या ज्या लोकांशी मी बोललोय, तिथल्या स्थानिक जी विश्वसनीय आपली सूत्र आहेत त्यांच्याशी चर्चा केली, त्यानुसार शिरूरची जागा आहे ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जे डॉक्टर अमोल कोल्हे आहेत, त्या अमोल कोल्हे आमच्या एबी मराठीचा जो एक्झिट पोल आहे त्याच्यानुसार, ओपिनियन पोलनुसार अमोल कोल्हे त्या ठिकाणी बाजी मारतील आणि आढळराव पाटलांना पुन्हा एकदा त्या ठिकाणी धक्का बसण्याची जी शक्यता आहे ती शक्यता आहे.
हम्म. बरोबर. कोल्हे आहेत. बरोबर.
ओपिनियन पोल आहे हा, अमोल कोल्हे मात्र त्या ठिकाणी बाजी मारतील आणि पश्चिम महाराष्ट्रातली ही पहिली जी जागा आहे ती आपल्यानुसार शरद पवार गटाला जे आहे ते विजयी त्या ठिकाणी दाखवते.
हम्म. बरोबर. यानंतर अ, आपण ज्या जागेवर काम केलं किंवा आपण ज्या जागेची माहिती घेतली ती आहे सातारा. प्रामुख्यानं सातारा लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर त्या ठिकाणी अ, उदयनराजे भोसले आणि शशिकांत शिंदे यांच्यामध्ये टक्कर झाली होती. भाजप विरुद्ध शरद पवार गट यांची राष्ट्रवादी अशा पद्धतीची टक्कर होती. मात्र त्या ठिकाणी जे काही अ, यापूर्वीच्या राष्ट्रवादीचे अ, खासदार होते त्यांनी खरं तर मैदानातून माघार घेतली होती आणि त्यानंतर उमेदवार कोण असणार तिथं शरद पवार गटाचा अशी मोठी चर्चा झाल्यानंतर शशिकांत शिंदे यांचं नाव समोर आलं आणि उदयनराजे भोसले यांना सुद्धा अ, उमेदवारी मिळवण्यासाठी भाजपची खूप मोठा कष्ट घ्यावं लागलं होतं. त्या दिल्लीमध्ये तीन ते चार दिवस तळ ठोकून होते अशा पद्धतीच्या सुद्धा बातम्या आल्या आणि असं असल्यानंतर अ, तिथली सुद्धा लढत जी आहे ती चुरशीची झाली होती. मात्र आपला जो काही एक्झिट पोल आहे त्याच्यामध्ये उदयनराजे भोसले यांना त्या ठिकाणी झटका बसतोय अशा पद्धतीचं चित्र दिसतंय. सलग दोनदा अ, उदयनराजे भोसले तिथं पडताना दिसत आहेत आणि शशिकांत शिंदे यांचा तिथला जनसंपर्क असेल, ग्रामीण भाग जे आहेत, सातारा सिटी सोडली तर जो काही तिथले आसपासचे तालुके आहेत त्या भागातून शशिकांत शिंदे यांना चांगल्या पद्धतीचं लीड जाताना दिसतंय. आणि खरं तर अ, मी तिथं जेव्हा लोकांशी बोलत होतो, अ, तिथल्या काही पत्रकारांशी बोलत होतो, तेव्हा तिथल्या लोकांचा माइंडसेट असा आहे की आमच्या जिल्ह्याला दोन खासदार पाहिजे. म्हणजे एक खासदार ऑलरेडी उदयनराजे राज्यसभेवर आहेत, शशिकांत शिंदे अजून खासदार झाले तर आमच्या आमच्या जिल्ह्याचा जो काही विकास आहे तो अजून मोठ्या प्रमाणात होऊ शकतो.
दुसरा खासदार मिळतो.
त्यामुळं ह्या पद्धतीचा माइंडसेट होता. आणि दुसरा महत्त्वाचा विषय की भाजपच्या विरोधात जी काही शेतकऱ्यांमधून नाराज असेल किंवा मराठा समाजामधली नाराजी असेल त्याचा सुद्धा तोटा जो आहे तो तिथं भाजपला सहन करावा लागेल. आणि आमचा एक्झिट पोल असा आहे की साताऱ्यामध्ये उदयनराजे भोसले हरतील आणि शशिकांत शिंदे जे आहे ते चांगल्या मतानं त्या ठिकाणाहून विजयी होतील.
साताऱ्यानंतर गणेश, जी चर्चा झाली मतदारसंघाची, जागा वाटपावरून जो मतदारसंघ चर्चेत आला, महाविकास आघाडी, महायुती आणि त्यानंतर मग कोल्हापूरची जागा महाराजांना सोडल्यानंतर सांगलीची जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाला गेली, त्यानंतर विश्वजित कदम आणि त्यांचे मित्र, खरं तर दोस्ताना जो आहे तो जपला आणि विशाल पाटलांनी त्या ठिकाणी बंड केलं.
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
एकमेव अशी जागा होती जिथं अपक्ष उमेदवार त्या ठिकाणी मैदानामध्ये होता.
बरोबर.
महाविकास आघाडीकडून बंड झालेली ही एकमेव जागा होती आणि तिथं मात्र गणेश धक्कादायक निकाल जो आहे, आपला जो ओपिनियन पोल आहे त्यानुसार संजय काका पाटील भाजपाचे जे आहेत ते पराभव त्या ठिकाणी दिसत आहेत.
हम्म. बरोबर.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा उमेदवार तर तिसऱ्या क्रमांकावरती त्या ठिकाणी चंद्रहार पाटील जातील आणि तिथं जी एकमेव अपक्ष निवडून यायची जी जागा आहे ती सांगलीची असेल आणि विशाल पाटील जो एबी मराठीचा ओपिनियन पोल आहे त्यानुसार विशाल पाटील सांगलीचं मैदान त्या ठिकाणी मारतील.
चंद्रहार पाटील. हम्म. आणि बऱ्यापैकी जे एक्झिट पोलमध्ये जी इतर जागा दाखवली ती ती विशाल पाटलाचीच आहे बऱ्यापैकी.
हा, त्याचं कारण हे आहे की विशाल पाटील, वसंतदादा पाटलांचं तिथलं राजकारण, विश्वजित कदमांनी केलेली स्ट्रॅटेजी आणि प्रामुख्यानं काँग्रेस राष्ट्रवादीशी जोडलेला तिथला जो मतदारसंघ आहे त्यामुळे विशाल पाटील अपक्ष म्हणून ते एकमेव उमेदवार जे आहेत ते विजयी सांगलीमधून जे आहेत ते सांगलीमधील होतील.
हम्म. बरोबर. बरोबर. हम्म हम्म हम्म.
त्यानंतर गणेश, कोल्हापूरच्या जागेसंदर्भात नेमकं काय असू शकतं, कोल्हापूरचं काय नेमकं ओपिनियन पोल असेल?
बरोबर. कोल्हापूरचा जर आपण विचार केला तर कोल्हापूरच्या जागेबद्दल महाविकास आघाडीने जी काही व्यूहरचना रचली त्याच्यामध्ये भाजप पूर्णपणे अडकून पडलेले आपल्याला एकंदरीत चित्र दिसतंय. कारण छत्रपती शाहू महाराजांची उमेदवारी ज्या दिवशी जाहीर झाली त्या दिवशीच बऱ्याच जणांचं असं मत होतं की ही जी जागा आहे ती आता महायुतीकडून जाणार आहे, कारण तिथं संजय महा संजय मंडलिक जे खासदार होते त्यांच्या विरोधात सुद्धा तिथं अँटी इन्कम्बन्सी होती आणि छत्रपती शाहू महाराजांच्या विरोधात प्रचार कसा करायचा किंवा आपलं मत जे आहे ते गादीला अशा पद्धतीचा जो काही प्रचार आहे तिथं करण्यात आला. आणि सतेज पाटील जे महत्त्वाचे तिथले लीडर आहेत त्यांनी चांगल्या पद्धतीची स्ट्रॅटर्जी तिथं केली आणि त्याचा जो काय फायदा आहे तो छत्रपती शाहू महाराज यांना होताना दिसतोय आणि खूप मोठ्या फरकानं ही जी जागा आहे ती छत्रपती शाहू महाराजांकडे जाईल अशा पद्धतीचं चित्र जे आहे ते सध्या तरी मला आता एबी मराठीच्या आपल्या एक्झिट पोलनुसार दिसतंय. तुमचं काय मत आहे त्या जागेनुसार, कारण तुम्ही सुद्धा अंदाज त्या त्या मतदारसंघातले घेतलेत.
ही खरं तर सुरुवातीपासून ही जागा जी आहे ते खरं खूप मोठा सायझेबल विजय तुम्ही म्हणताय, मात्र शेवटच्या काही दिवसामध्ये एकनाथ शिंदे ठाण मांडून कोल्हापुरात बसलेले होते.
हम्म. हम्म. बरोबर, तळ ठोकून होते.
भाजपाची जी काही ग्राउंडवर काम करणारी नेते मंडळी असतील, शिवसेनेची जी काही एकनाथ शिंदेची टीम असेल, उदय सामंत त्या ठिकाणी त्यांची रत्नागिरी कमी मात्र कोल्हापूरवरती त्या ठिकाणी फोकस करून त्या ठिकाणी उदय सामंत त्या ठिकाणी ठाण मांडून बसलेले होते.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. आणि धनंजय महाडिक होते, घरातलं लग्न.
धनंजय महाडिक लग्न असताना त्या ठिकाणी होती.
बरोबर.
ही का अंदाज आला होता ही जागा हातची जागा आहे ती आपली शिंदे गटाची त्या ठिकाणी जाते का?
हम्म.
आणि एक दुसरं चित्र होतं, शिवसेनेतून फुटून त्या ठिकाणी एकनाथ शिंदेची शिवसेना गेल्यानंतर ज्या जागा आहेत त्या राखण्यासाठी त्या ठिकाणी एकनाथ शिंदे गटाने त्या ठिकाणी हे केलं होतं.
हम्म. हम्म. बरोबर.
मात्र त्यानं काम थोडंफार केलं, जी खूप मोठा सायझेबल विजय जाणार होता तो त्या ठिकाणी कदाचित कमी होईल. पण माझाही जो ओपिनियन पोल आहे, मी तिथली जी माहिती घेतली त्यानुसार शाहू महाराजांच्या पारड्यामध्ये सध्या तरी जो आहे तो कल हा कोल्हापूरच्या जागेचा त्या ठिकाणी असेल.
हम्म, हम्म. हम्म. नगरचं अहमदनगर सुद्धा एक महत्वाची फायदा आहे तिथं झाली, कारण निलेश लंके यांची उमेदवारी जोपर्यंत डिक्लेअर होत नव्हती तोपर्यंत ती जागा एकतर्फी जागा तिथं भाजप निवड निवडून येईल अशा पद्धती होतं.
ती एकतर्फी होती जागा.
तुम्ही तिथला अंदाज घेतलाय, तुमचं एकंदरीत काय आकलन, आपलं एक्झिट पोल काय?
नगरची जी एक्झिट पोल आहे दोघांनाही पन्नास पन्नास टक्के संधी आहे. अठ्ठेचाळीस बावन्नमध्ये विचार केला तर सध्या जे एक्झिट पोल दिसत आहेत, मी ग्राउंडची माहिती घेतली, विखे पाटलांच्या बाजूनं थोडासा कल, पण तो खूप मोठा डिफरन्स असणार नाही.
हम्म.
अगदी कट टू कट दोन टक्क्याचा फरक त्या ठिकाणी, तीन टक्क्याचा फरक, दहा ते वीस हजारातला गेम असेल नगरला.
हम्म. हम्म.
सुजय विखे सुरुवातीला निलेश लंकेची उमेदवारी झाल्यानंतर बॅकफुटला होते, मात्र शेवटी विखे पाटलांचं इतक्या वर्षाचं गणेश नगरमधलं राजकारण आहे, संस्थात्मक राजकारण आहे, राधाकृष्ण विखे पाटलांचं त्या ठिकाणी राजकारण आहे, भाजपाची त्या ठिकाणी ताकद होती आणि त्यामुळं तिथं फाईट कट टू कट झाली.
बरोबर. संस्थात्मक राजकारण आहे. बरोबर. बरोबर.
निलेश लंकेच्या बाबतीत सहानुभूती होती, मात्र ती शेवटच्या दोन दिवसामध्ये पर्यंत त्या ठिकाणी कुठंतरी कमी होऊ गेली.
बरोबर.
आणि नगरचा विजय कोण विजय होईल, पन्नास पन्नास टक्के संधी आहे.
हम्म. हम्म.
जर लंके विजय झाली तर ते दहा पंधरा वीस हजारात असतील, सुजय विखे विजय झाले तरी त्यांचा विजय खूप मोठा सायझेबल नसणार आहे.
हम्म. बरोबर.
नगरची फाईट मात्र कट टू कट आहे, दोघांनाही पन्नास पन्नास टक्के संधी आहे, मात्र थोडंसं पारडं जे आहे ते विखे पाटील जे आहे ते विखे पाटलांच्या बाजूने झुकलेलं आहे.
हम्म. सेम नगरची जशी परिस्थिती आहे तशी सेम जी काही परिस्थिती सोलापूर लोकसभा मतदारसंघाची आहे. कारण सोलापूर लोकसभा मतदारसंघामधली सुद्धा फाईट जी आहे ती खूप तगडी झाली. प्रणिती शिंदे काँग्रेसकडून आणि भाजपकडून राम सातपुते यांच्यामध्ये लढत होती. खरं तर सुरुवातीपासूनच जशी राम सातपुते यांची उमेदवारी जाहीर झाली तशीच प्रणिती शिंदेनी हाय बाहेरचे उमेदवार आहेत अशा पद्धतीचा प्रचार सुरू केला. सुरुवातीपासून या दोघांमध्ये टीका सुरू झाल्या, मात्र नंतर निवडणूक जशी पुढे होत गेली तशी काही विकासाचे मुद्दे आले. प्रणिती शिंदेनी विकासाचे मुद्दे समोर आणण्याचा प्रयत्न केला, मात्र भाजपने ही जी निवडणूक आहे ती शेवटच्या टप्प्यामध्ये थोडी हिंदुत्वाकडे झुकवण्याचा प्रयत्न केला, थोडी धार्मिक मुद्द्यावरती ही निवडणूक झाली. मात्र असं असताना प्रणिती शिंदेनी मात्र ही निवडणूक धार्मिक मुद्द्यावरून कायम विकासाच्या मुद्द्याकडे आणण्याचा प्रयत्न केला. पंढरपूर मंगळवेढ्यातील एम I D सीचा प्रश्न असेल किंवा अनेक प्रश्न जे काय बेरोजगारी असेल किंवा नरेंद्र मोदींच्या एकंदरीतच सगळ्या धोरणावर टीका करण्याचं काम प्रणिती शिंदे यांनी केलं होतं. मात्र ही जी काय निवडणूक आहे ती थोडी धार्मिक मुद्द्यावर झालेली दिसली आपल्याला आणि त्यामुळं खरं तर भाजप सुरुवातीला बॅकफुटला वाटत होतं, मात्र नंतर नंतर जशी निवडणूक पुढं जात गेली तशी भाजपने सुद्धा या निवडणुकीमध्ये आघाडी घेतल्याचं एकंदरीत चित्र दिसत होतं. त्यामुळे ही जी निवडणूक आहे ती कट टू कट झालेली आहे. जरी ह्या दोन्ही उमेदवारातले आमचा असा आकलन आहे, आमचा असा एक्झिट पोल आहे की प्रणिती शिंदे या मतदारसंघातून विजयी होतील, मात्र प्रणिती शिंदे यांचं जे काही लीड आहे ते पाच हजार ते वीस हजार याच्या मधलं असेल, या अंतरातलं असेल. कारण मला वाटतं पंढरपूर आणि मोहोळ याच्यामधून प्रणिती शिंदेला एक पंचवीस ते तीस पंचवीस ते तीस हजाराचं लीड जाईल. सोलापूरमध्येमधून सुद्धा कट टू कट he fight होईल. अक्कलकोटमधून राम सातपुते यांना लीड जाईल. मात्र भाजप ज्या अपेक्षा करत आहे अक्कलकोटमधून की आम्हाला एवढं एवढं लीड मिळेल, त्यांच्या अपेक्षेनुसार त्यांना अक्कलकोटमधून लीड मिळणार नाही आणि ते अक्कलकोटचं लीड पंढरपूर मंगळवेढा जर तोडू शकलं तर मला वाटतं की प्रणिती शिंदे जे आहेत त्या पाच ते वीस हजाराच्या फरकानं ही जी काही जागा आहे ती येऊ शकते त्यांच्या. आणि त्यांच्या वडिलांचा जो काही दोन वेळा पराभव झाला आहे त्याचा वचपा प्रणिती शिंदे या निवडणुकीमध्ये काढू शकतील अशा पद्धतीनं आमचं एक्झिट पोल आहे. तुम्ही सुद्धा सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा अंदाज घेतला.
गणेश, इथं काही गोष्टी ज्या आहेत ना, काही गोष्टी कुणाच्याच आकलना पलीकडच्या काही गोष्टी बाहेर येतील.
हम्म हम्म
अक्कलकोटला आपण त्या ठिकाणी सगळं बघतोय, मात्र मी काही लोकांच्याकडून आत्ता माहिती घेतोय, काल परवापासून काही रिपोर्ट माझ्यापर्यंत आले, त्यानुसार अक्कलकोटचं जे लीड आहे ना ते सगळ्यांना आज चकित करणार असेल.
हम्म हम्म हो बरोबर.
कदाचित राम सातपुतेंना अपेक्षा एवढं लीड अक्कलकोटमधून त्या ठिकाणी येणार नाही.
हम्म
मोहोळमध्ये तर कोणच नव्हतं, मात्र मोहोळमधून जो लीड येईल तो सुद्धा आश्चर्यचकित करणार असेल.
मराठा आरक्षणाचा फॅक्टर सगळ्यात जास्त मोहोळमध्ये चालला आहे.
सगळं तो फॅक्टर होता.
बरोबर.
आणि मुळात लोकांनी जो काही पश्चिम महाराष्ट्र जो आपला आहे तो खऱ्या अर्थानं पवारांची बांधणी केलेला, शिंदेची बांधणी केलेला, मोहिते पाटलांनी त्या ठिकाणी बांधणी केली आणि त्यामुळं मोहोळमधून सुद्धा कोणच नसताना असं कसं काय झालं, राजन पाटील त्या ठिकाणी होते आणि मग असं कसं काय झालं, अशा पद्धतीचे धक्कादायक निकाल सोलापूरमध्ये असतील आणि हे धक्कादायक रिझल्ट आले तरच प्रणिती शिंदे ज्या आहेत त्या विजयाकडे जातील.
हम्म पुरोगामी विचारांचा. बरोबर. हम्म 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 बरोबर. विजयी जातील.
अक्कलकोट, मोहोळ, पंढरपूर, मंगळवेढा इथून धक्कादायक निकाल त्या ठिकाणी येतील.
पंढरपूर. बरोबर.
सगळ्यांचे अंदाज ज्या ठिकाणी चुकतील असा निकाल आला तरच.
बरोबर. हम्म
सिटीमध्ये तुम्ही म्हणला तसं सिटी कट टू कट आहे, कदाचित सिटी प्रणिती शिंदेना जड सुद्धा असेल असं वातावरण आहे आणि त्याच्यावरती जो आहे तो त्याच्यावरती तिथला निकाल जो आहे तो तिथला निकाल असणार आहे.
कट टू कट आहे. बरोबर. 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 बरोबर.
ही सोलापूरच्या जागेची परिस्थिती.
आता सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा जो काही मतदारसंघ आहे तो बारामती लोकसभा मतदार, मला वाटतं माढा लोकसभा मतदारसंघ. माढा लोकसभा मतदारसंघाचं काय आकलन आहे तुमचं?
माढ्याच्या बाबतीत खरं तर भाजपाला दोन हजार एकोणीसला गणेश त्या ठिकाणी मोहिते पाटील आले, भाजपाचा उमेदवार विन झाला.
हम्म
मी माढ्याची जागा फक्त माढ्यापुरती मर्यादित नव्हती, सोलापूरपुरती मर्यादित नव्हती, महाराष्ट्रात त्या जागेची वेगवेगळ्या अंगाने चर्चा झाली.
<laughs> बरोबर बरोबर बरोबर.
माढ्याच्या याच्यासाठी नरेंद्र मोदींना यावं लागलं, पवारांनी तर जंग जंग पछाडलं, प्रत्येक कोपऱ्यात प्रत्येक शहरात सभा घेतली.
पछाडलं. म्हणजे निवडणूक निंबाळकर विरोधात धैर्यशील मोहिते पाटील अशी न होता देवेंद्र फडणवीस विरोधात शरद पवार अशी ही निवडणूक झालेलं चित्र झाले.
अशा पद्धतीवर गेली. मोहिते पाटील विरुद्ध मोहिते पाटलांचे समविचारी आघाडीतले विरोधक अशी निवडणूक झाली.
बरोबर बरोबर.
पण जो ओपिनियन पोल येतोय तो कदाचित पश्चिम महाराष्ट्रामधील, मी खूप धाडसानं विधान करतोय, घेतलेली माहिती आहे माझ्याजवळ, आज सकाळी काही विश्वसनीय सूत्रांच्या बरोबर मी गणेश बोललो, कदाचित पश्चिम महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त लीडनं महाविकास आघाडीची आलेली जागा ही कदाचित माढ्याची असू शकते.
हम्म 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 बरोबर.
मोहिते पाटलांनी जे धाडस दाखवलं त्याचा विजयामध्ये रूपांतर जे आहे ते माढ्यामध्ये होऊ शकतं.
हम्म
कारण प्रचंड माढ्यामधली जी सामान्य जनता होती त्या लोकांच्या मध्ये ज्या ज्या आहेत ती भाजपाच्या विषयीची जी आहे ती जी विरोधातली लाट होती त्या लाटेने त्या ठिकाणी काम केलं.
बरोबर. हम्म
मोहिते पाटलांनी सुद्धा त्या ठिकाणी आपले जे पारंपरिक विरोधक होते, ही अस्तित्वाची आपल्या लढाई आहे, त्या उत्तम जानकरांशी त्या ठिकाणी जुळवून घेतलं.
हम्म
प्रत्येक ठिकाणी त्यांनी तालुक्यामध्ये काम केलं आणि फलटणकडून जो खूप मोठा लीड रामराज जे निंबाळकरांच्या निंबा रणजित निंबाळकरांना मिळू शकणार होता, तिथं राजे गटाचे रामराजे बाहेर राहिले, मात्र रघुनाथ राजे असतील आणि त्यामुळे फलटणचं लीड आहे.
हम्म निंबाळकरांना येईल
याच्यावरती आपण पुढच्या एका भागामध्ये आपण माढ्याची नेमकी गणितं कशी असतील, माढ्यात नेमका काय फॅक्टर चालेल.
व्हिडिओ. हम्म
शेवटी आपण माढ्याची निवडणूक पूर्ण ग्राउंडला कव्हर केली, लोकांशी मी बोललोय.
बरोबर.
कदाचित मी याच्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दर्शकांना आठवत सांगितलं होतं, निवडणुकीच्या दुसऱ्या दिवशी कुर्डवाडीच्या बस स्थानकावरती मी होतो आणि तिथं सामान्य लोकांच्या मध्ये झालेली जी चर्चा होती त्याच्यावरून जो आपण म्हणतोय ना लाखाच्या वरचं मताधिक्य मोहिते पाटलांना त्या ठिकाणी मिळेल आणि माढ्याची जागा ही शरद पवार गट जो आहे तो शरद पवार गट पुन्हा आपल्या ताब्यामध्ये मोहिते पाटलांच्या रूपाने आणेल.
हम्म हम्म हम्म
ही परिस्थिती जी आहे ती ही परिस्थिती आहे.
दुसरी एक महत्त्वाची जागा पश्चिम महाराष्ट्रातली आहे ती म्हणजे हातकणंगले. खरं तर हातकणंगले आणि कोल्हापूर या जागेसाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तळ ठोकून होते, कारण त्यांचा उमेदवार तिथं आहेत माने. खरं तर धैर्यशील माने सध्या जर तिथं खासदार असले तरी त्यांच्या विरोधात त्यांच्याबद्दल एक गद्दारीचा जो काही शिक्का आहे तो अधिक गडद होत गेला होता आणि राजू शेट्टी त्यांच्या विरोधात होते आणि मला वाटतं तिथं सत्यजित पाटील यांना उमेदवारी दिली होती आणि ही जी काही लढाई आहे ती तिरंगी झाली होती. राजू शेट्टी बॅकफुटला जाताना दिसत आहेत, धैर्यशील माने सुद्धा बॅकफुटला जाताना दिसत आहेत, तीन नंबरला जाताना दिसत आहेत आणि सत्यजित पाटील जे आहेत त्या ठिकाणचे ते या हातकणंगले जागेतून विजयी होताना दिसत आहेत.
धैर्यशील माने तीन नंबरला जात आहे.
आणि हा जो काय आहे तो आमच्या एबी मराठी एक्झिट पोल हातकणंगलेसाठी आहे. खरं तर तिथे एकनाथ शिंदे गटाला आणि राजू शेट्टी ज्यांनी शेतकऱ्यांसाठी प्रामुख्यानं काम केलंय त्या पट्ट्यात ऊस ऊसाच्या आंदोलनाकडून त्यांनी रान पेटवलं होतं. दोन वेळा खासदार असलेले राजू शेट्टी खरं तर त्या ठिकाणी दोन नंबरला राहत आहेत, धैर्यशील माने तीन नंबरला जातील अशा पद्धतीची स्थिती आहे. आणि सत्यजित पाटील तिथं थोड्याफार मतानं विजय होतील असा आमचा एक्झिट पोल आहे.
ही शेवटची पश्चिम महाराष्ट्रातली जागा आहे ती म्हणजे खरं तर सगळ्यांचं लक्ष तिच्याकडे लागलंय.
बारामती. <laughs> बरोबर.
अजितदादांचं अस्तित्व की शरद पवारांच्या संपूर्ण राजकीय कमवलेली जी काय प्रतिष्ठा आहे ती प्रतिष्ठा पणाला लागली, अशी लढत झाली.
हम्म. बरोबर. पणाला लागली होती. हम्म.
ननंद भाऊजाईमध्ये लढत झाली आणि खऱ्या अर्थानं जो विरोधकांना साधायचा होता तो डाव तिथं त्यांनी साधला. पवार विरुद्ध पवार पहिल्यांदा बारामतीत लढत झाली.
करायचं होतं. बरोबर.
कट टू कट गणेश, माझं जे आकलन आहे त्यानुसार तरी बारामतीची लढाई तू कट टू कट असेल, घासून लढाई तिथं असेल, कारण अजितदादांनी त्यांच्या अस्तित्वासाठी तिथं ताकद प्रचंडपणाला लावली, तळ ठोकला.
हम्म. हम्म. आणि अजितदादाची होती पण भाजपसाठी पण ती लय महत्वाची निवडणूक होती.
भाजपसाठी महत्वाची होती, पवारांना हरवायचं होतं.
पवारांना हरवलं. बरोबर. हम्म.
चंद्रकांत पाटलांचं तर आपण उघड वक्तव्य होतं, शरद पवार यांचा पराभव, बस एवढंच बोलले होते ते.
उघड स्टेटमेंट आहे. हम्म हम्म. बरोबर.
त्यामुळं ती लढाई जी आहे ती बारामतीची कट टू कट आहे, पन्नास पन्नास टक्के त्या ठिकाणी संधी आहे. पण जो मी तिथला अंदाज घेतला आहे, काही पत्रकार बांधव इंदापूरला आहेत, बारामतीमध्ये आहेत, विश्वसनीय काही सूत्र आहेत, काही ग्राउंड रिपोर्ट केलेत, जे सामान्य लोकांचं जनमत होतं ते आमदारकीला दादा, खासदारकीला ताई अशा पद्धतीचं होतं, पवारांची प्रतिष्ठा ठेवायची अशा पद्धतीचं होतं.
बरोबर. आपण काय ग्राउंड रिपोर्ट केले तिथं? हम्म हम्म. हम्म.
आणि जे चित्र दिसलं त्यावरून ही जागा जी आहे ती सुप्रिया सुळे ज्या आहेत त्या मार्जिन कमी असेल, कट टू कट असेल, मात्र जे उन्नीस बीस आपण म्हणतो त्याच्यात उन्नीस अजितदादा असतील, सुनेत्राताई पवार असतील आणि वीस सुप्रियाताई सुळे असतील, अशी बारामतीची लढत जी आहे ती अशी बारामतीची लढत आहे.
पण राखतील. हम्म. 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 असतील.
काय बारामतीची जागा तुम्हाला काय वाटतं?
म्हणजे म्हणजे मला माझं सुद्धा आकलन तसंच आहे की ही जी काय तिथली झाली जी काय लढाई आहे ती दोन्ही पवारांमध्ये खरे पवार कोण किंवा खरी राष्ट्रवादी कोणाची हे ठरवण्याची पण ती निवडणूक होती. आणि त्यामुळं सुरुवातीला वाटत होतं की जशी निवडणूक डिक्लेअर झाली, सुप्रिया सुळे जशा कामाला लागल्या तर सुप्रिया सुळेंच्या बद्दल वातावरण चांगलं होतं. असं वाटत होतं की खूप मोठ्या फरकानं सुप्रिया सुळे विजयी होतील. आपण ग्राउंड रिपोर्टिंगला गेलो त्यावेळेस पण तशी परिस्थिती होती. मात्र भाजपचं निवडणुकी लढवायचं वैशिष्ट्यच हे की शेवटच्या चार पाच दिवसात भाजप जे आहे ते निवडणूक पूर्णपणे आपल्या टप्प्यात घेण्याचा प्रयत्न करतं खरं तर. आणि तसाच पद्धतीचा प्रयत्न जो आहे तो तिथं होता. अजित पवारांनी बारामती सोडली नाही. अजित हा
अजितदादांनी आतापर्यंत जी लोक सांभाळली होत्या प्रत्येकाला सांगितलं की मला तुम्हाला द्यायची वेळ आत्ता आहे, मी आजपर्यंत तुम्हाला काय मागितलं नाही, तुमच्यासाठी मी रात्रंदिवस पळालोय, तुम्हाला आमदार केलंय, आत्ता मला द्या.
बरोबर बरोबर. आणि आणि अजितदादांनी दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला होता की भावनिक होऊ नका, कारण भावनिकतेनं बारामतीचा विकास होणार नाही, तर विकासासाठी मीच पाहिजे, माझ्या कामाची पद्धत आहे, अशा पद्धतीने त्यांच्या त्यांच्या बोलण्याच्या स्टाईलमध्ये ते बोलून गेले. आणि शेवटच्या सभेत मात्र रोहित पवार रडले, शरद पवारांनी अजित पवार ते सगळे कुटुंब एकत्र करून भावनिक करण्याचा प्रयत्न केला आणि अजित पवारांनी तोच मुद्दा पकडला आणि भावनिकतेवर राजकारण होत नाही, विकास भावनिकतेवरती होत नाही, अशा पद्धतीचा अजितदादाचं स्टेटमेंट होतं, तशा पद्धतीचा प्रचार होता. आणि सगळ्यात महत्त्वाची जमेची बाजू हेच होती की संख्याबळ जे आहे तिथल्या आमदारांचं ते अजित पवारांच्या बाजूने जास्त होतं, भाजपच्या बाजूने जास्त होतं आणि त्यामुळं शेवटच्या टप्प्यात ही जी काही निवडणूक आहे ती कटोकट झाली. मात्र असं जरी सगळं असलं तरीसुद्धा माझा अंदाज आहे, आपल्या एबी मराठीचा एक्झिट पोल आहे की सर जसे म्हणले उन्नीस बीस त्या पद्धतीनं सुप्रिया सुळे जे आहे त्या त्या ठिकाणी निवडून येतील. मात्र आकडा जो असणार आहे तो खूप कमी मताचा असणार आहे.
काही होऊ शकतं.
हां,
अगदी ही म्हणजे दहा बारा लाख मतामध्ये दहा वीस हजाराचा विजय हा विजय पराभवाच्या तिथं नसतो.
हो बरोबर बरोबर बरोबर
काही छोटे पॅकेटच असतात, छोटे फॅक्टर असतात आणि त्याच्यावरती तो विजय ठरलेला असतो. संधी समान आहे.
हम्म हम्म बरोबर
एकूणच गणेश जर बघितलं पश्चिम महाराष्ट्राचं, पण याच्यामध्ये महाविकास आघाडीसाठी प्लस खूप आहे. याच्यामध्ये दोन हजार चौदाचा किंवा एकोणीसचा जर आपण पूर्ण आकडा बघितला तर दोन हजार एकोणीसला सात तीन होतं.
बरोबर बरोबर. आता उलट झालंय, उलट झालंय.
आता उलट झालंय. गेल्या वेळेस सात भाजप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे होतं, तीन फक्त महाविकास आघाडी.
बरोबर.
त्याच्यामध्येही बारामतीची एक जागा होती, त्याच्यानंतर दुसरी जी जागा आहे ती महाविकास आघाडीच्या बाजूनं त्या ठिकाणी अशा जागा सांगायच्या म्हटलं तर त्या जागा आपल्याला समोर येत नव्हत्या.
हम्म बरोबर आहे. म्हणजे आणि सगळ्यात महत्वाचा पश्चिम शिरोळ एक होती, उलट आहे.
साताऱ्याची एक जागा होती आणि शिरूर एक होती. आत्ता उलट आहे, आता तीनच जागा आहेत, त्याही कुठल्या पुण्याची एक जागा, नगर एक, बारामती किंवा सोलापूर, म्हणजे उलट झाला आहे.
पुण्याची एक जागा, नगर एक, हम्म
जो एबी मराठीचा आम्ही आपणाला आज अधिकृत एबी मराठीवरती जो ओपिनियन पोल देतो आहे, जी माहिती मिळाली आहे त्याच्यानुसार पश्चिम महाराष्ट्रामध्ये मात्र महाविकास आघाडी, शरद पवारांची राष्ट्रवादी, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस दोन हजार एकोणीसपेक्षा खूप चांगला परफॉर्मन्स त्यांचा झालेला असेल.
काँग्रेस,
सात तीन सहा चार अशी लढत जी आहे ती सात तीन अशी लढत असणार
बरोबर झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर जर पश्चिम महाराष्ट्राचा इतर विध इतर सगळ्या प्रभागाच्या तुलनेत केला तर खूप चांगला परफॉर्मन्स महाविकास आघाडी करताना दिसते. त्याचं महत्त्वाचं कारण जर आपण बघायचा प्रयत्न केला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे काही तोडाफोडीचं राजकारण झालं सर, ते लोकांना अजिबातच आवडलं नव्हतं. आपण ग्राउंडला जात होतो, शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत, शेतकऱ्यांच्या दुधाला दर नाही, शेतकऱ्याच्या कांद्याला दर नाही, यामधून शेतकऱ्यांमधून खूप मोठी तीव्र नाराजी होती. मराठा आरक्षणाचा जो काही मुद्दा आहे तो सुद्धा या मतदानावर परिणामकारक गेला. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला वाटतं की शरद पवारांना मिळालेली सहानुभूती, विजयसिंह मोहिते पाटलांचं बंड असेल, या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या महाविकास आघाडीच्या बाजूने गेलेल्या आहेत आणि त्यामुळं मला वाटतं की कदाचित ह्या अशा पद्धतीचे जे आकडे आहेत ते एक्झिट पोल मध्ये तर समोर येत आहेत. मात्र हा एक्झिट पोल आहे, हा शेवटी अंदाज असतो.
अंदाज आहे.
खरा निकाल जो आहे तो चार तारखेला आहे, दोन दिवस बाकी आहेत आणि चार तारखेला खऱ्या अर्थानं कळणार आहे की एक्झिट पोल जे वेगवेगळ्या संस्थांचे आले आहेत, वेगवेगळ्या माध्यमांचे आले आहेत आणि आज जो आम्ही आपल्याला एक्झिट पोल आमच्या एबी मराठीचा दिलेला आहे तो कितपत खरा ठरतोय. शेवटी एक्झिट पोल आहेत हे वेगवेगळ्या माध्यमातून आपण घेतलेल्या माहिती असतात, लोकांशी बोललेलो असतो, पत्रकारांशी बोललेलो असतो आणि याच्यामधून हा एक्झिट पोल आहे. तर बघू चार तारखेला सर कशा पद्धतीनं.
काय होतं आणि याच्या पुढं जाऊन माढा आणि सोलापूरच्या संदर्भात, बारामतीच्या संदर्भात स्पेशल एपिसोड जो आहे तो भाग एबी मराठीवरती या एक्झिट पोलच्या संदर्भात आम्ही करणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा, नक्की सांगा.
कमेंटमध्ये सांगा.
आणि चार जूनला विश्वसनीय निकालाच्या अपडेटसाठी तुम्ही एबी मराठी पाहतायच, पाहत राहा.
धन्यवाद.
धन्यवाद.